वसमत तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार राजू भैया नवघरे यांनी वसमत तालुक्यातील विधानसभा मतदारसंघात गाव भेटीला सुरुवात केली आहे. ते ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन टेकल्या आहेत. गेल्या 5 वर्षांमध्ये केलेल्या कामाचा आढावा घेत गावकऱ्यांना आपण दिलेल्या कामाचा पाढा वाचण्यासाठी आमदार राजू भैया नवघरे यांनी जागृत असलेले देवस्थान नरसिंह मंदिर याकडे जाण्या येण्यासाठी भाविकांना त्रास होत होता, म्हणून आमदार राजूभैया नवघरे यांनी 25-15 निधीमधून नरसी मंदिराकडे जाणारा पुलाच्या बांधकामासाठी 15 लाख रुपयांचा निधी प्राप्त करून दिला आहे. तसेच गावातील महिलांना पंढरपूर, तुळजापूर, माहूर येथील दर्शन घडवल्यामुळे गावातील योगिता ठोंबरे व पिंका साळवे यांनी महिलांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे जंगी स्वागत केले. आमदार राजूभैया नवघरे यांनी गेल्या 5 वर्षांमध्ये रांजुणा आतापर्यंत 42 लक्ष रुपयांचा निधी प्राप्त करून दिला आहे. त्यामध्ये हनुमान मंदिरासमोर पेवर ब्लॉक बसवणे 10 लक्ष रुपये, गावात सौर ऊर्जा हा स्मार्ट लाईट 7 लक्ष रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी 10 लक्ष रुपये व नरसिंह मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 15 लक्ष रुपयेचा असा निधी, एकूण 42 लक्ष रुपयांचा निधी रांजुनाला 5 वर्षांमध्ये प्राप्त करून दिला आहे. व यानंतर ओबीसी यांच्या स्मशानभूमीसाठी कंपाऊंड वॉल, युवकांना व्यायामशाळा व शाळेतील मुलांना जाण्या येण्यासाठी सायकली देण्याचे आश्वासन दिले आहे. गावातील महिलांनी ग्रामपंचायतच्या संदर्भामध्ये विविध तक्रारी मांडल्या आहेत. विकास कामांमध्ये ग्रामपंचायत मात्र शून्य ठरत असल्याचे दिसून आले. गावातील मातंग समाजातील महिलांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मांडला. पंतप्रधान घरकुल योजना अंतर्गत नवीन वस्ती येथे घरकुल आले आहे, परंतु भोगोट्यामध्ये जागा असल्यामुळे घरकुल मिळत नसल्याची तक्रार गावातील नागरिकांनी आमदारांसमोर मांडल्या. याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी व गटविकास अधिकारी यांना चर्चा करून पुढील मार्ग काढण्याचे आश्वासन आमदार यांनी गावकऱ्यांना दिले. यावेळी विष्णू साळवे, रामदास साळवे, मारोतराव ठोंबरे, व्यंकटेश शिंदे, विठ्ठल जाधव, तुकाराम साळवे, पांडुरंग टेलर, पत्रकार बालाजी पांचाळ, शिवाजी महाराज पुजारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी वसमत प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमतकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.